वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
की तुमच्या बहिणीबद्दल म्हणजे सियाबद्दल गायब होण्याची बातमी मला योगायोगाने तुमच्या बहिणीच्या ऑफिसमध्येच कळली, म्हणजे सुरेखाच्या. त्याबद्दल मी तिला विचारायचा प्रयत्नही केला, म्हणजे तिला विचारलं, पण तिने काय मला मदत केली नाही. तुमच्या बहिणीने मला काही मदत केली नाही.
हो, पुढे बोला.
अहो म्हणजे का केली नाही वगैरे असं काही विचारायचं नाही आहे तुम्हाला?
हो, खूप घाबरायला होतं. म्हणजे वीस बावीस दिवस उलटलेत आणि तिचा अजूनही काही पत्ता नाहीये.
तोच तर प्रॉब्लेम आहे ना. त्यांचा मोबाईल जर स्विच ऑन असता ना तर आम्ही लोकेशन शोधलं असतं. मॅडम, आम्ही सुतावरून स्वर्ग गाठतो. हो, आता लोक म्हणतात की आम्ही काम करत नाही, पण लक्षात ठेवा, आमचा वचक आहे म्हणून तुम्ही निवांत झोपता.
ती चार दिवस राहील आणि जाईल.
जाईल ना?
केतन, एक्झाम्स.
एक्झाम संपेल ग, पण गेल्या वेळीसारखं आयुष्यात परत एखादी परीक्षा तर घेणार नाही ना?
केतन, मला वाटतं तू फार आणि नको तो विचार करतोयस.
हर्षदा, काय करतेस हे? अगं अशी काय बघतेस?
कोण तुम्ही?
पुन्हा ओळख परेड. हर्षदा, मी केतनची आई.
कोण केतन?
केतन माझा मुलगा.
तुम्ही कोण?
हे देवा, अगं मी कोण हे महत्वाचं नाही पोरी. आत्ता महत्वाचं आहे की तुला भूक नाही का लागली? चल जेवायला चल.
पण मी मी जेवण नाही बनवलंय.
मी बनवलंय ना.
तुम्ही बनवलं? किती चांगले आहात तुम्ही. पण मी खूप वाईट आहे. गेला महिना झालाय हिमांशूच्या पोटात दुखतंय, पण मी त्याच्यासाठी काही नाही केलं. आज तो आला ना की त्याला आधी दवाखान्यात घेऊन जाणार आहे. असलं काम काय कामाचं ना. आज मी काही ऐकणार नाहीये त्याचं.
नको ऐकूस, पण जेवायला चल ना बाळा.
का आग्रह करताय? नको म्हणून सांगितलं ना.
अगं तुला भूक नाही का लागली?
काय कटकट आहे. शी, एकतर आमच्याच घरात येऊन माझ्यावरच जबरदस्ती, मला अजिबात आवडत नाही आहे.
आता हे काय करतेस?
हिमांशूला कॉल करतीये. तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितलीच पाहिजे का? शी, याचा कॉल का नाही लागत आहे?
अगं होतो असा नेटवर्कचा प्रॉब्लेम कधी कधी. आणि तू वैतागून का त्याचा कॉल लागणार आहे?
हो खरंय, मी वैतागून काय उपयोग आहे? तुम्हाला एक गंमत सांगू? आधी ना अण्णा माझ्यावर वैतागायचे, मी ऐकून घ्यायचे. आता मी हिमांशूवर वैतागते, तो ऐकून घेतो. म्हणजे आता पाळी हिमांशूची. आता हिमांशू वैतागणार, पण मग मग त्याचं ऐकून कोण घेणार? खरंच त्याचं ऐकून कोण घेणार?
अगं
नाही नाही, मी ऐकून घेणार त्याचं. मी नाही वैतागणार आता त्याच्यावर.
आता हिमांशूचा कॉल आला होता.
काय? कधी? आणि इतका वेळ बोलला का नाहीत?
अगं तू त्याचे कपडे धुवत होतीस ना तेव्हा
काय म्हणाला?
तो मला म्हणाला की अजून रागातच आहे का हर्षदा, जेवली नाही का ती?
जेवली म्हणून सांगितलं ना, नाहीतर तो पुन्हा काळजी करत बसेल.
जेवली नाही म्हणून म्हणाले,
अहो पण
पण जेवेल म्हणून सांगितलंय.
हे बरं केलं, नाहीतर तोही तिकडे नाही जेवणार.
पण तू तर जेवायला येतच नाहीयेस. आता पुन्हा त्याचा कॉल आला तर मी खोटी पडेल ना.
नाही नाही, चला चला आपण जेवून घेऊ. पण पण तुम्ही का माझ्या मागे लागलायत? कोण आहात तुम्ही?
मी तुझी सासू, चल जेवायला.
अहो पण
हर्षदा अगदी कोसळून गेली ग. म्हणजे हिमांशू गेलाय हे ती ऍक्सेप्टच करत नाहीये. दीड महिन्याचा संसार आणि
संकट कशी येतात आणि कशी घेरतात.
तुम्ही ज्या हर्षदाविषयी चिंता करताय ना, तीच हर्षदा आता तुमच्या चिंतेचं कारण होणार आहे.
सलोनी?
हो, म्हणजे माणुसकी वगैरे सगळं ना ठीक आहे, पण या माणुसकीचा विचार करताना ना आपण स्वतःचा पण विचार करायला हवा.
अगं पण तिचं काय चुकलं?
हे बघ, माझं बोलणं आधी पूर्ण ऐकून घे आणि मग बोल. मी कोणी भविष्य वगैरे सांगणारी नाहीये. परिस्थितीचा आढावा घेतला तेव्हा जाणवलं की पुढे धोका आहे. सायली, तुझ्यासमोर मोठी दरी आवाजून उभी आहे. ते अण्णा, हर्षदाचे वडील. कोणत्या वडिलांना आपली मुलगी असं पांढरं कपाळ घेऊन बसलेली आवडेल? तेही अशी मानसिक स्थिती ढासळून. आज त्यांनी हिमांशूचं कार्य झाल्या झाल्या तिला इथे पाठवलं. केतन आणि त्याच्या परिवाराने आग्रह केला असेल मान्य आहे, पण आपल्या मुलीला अशा परिस्थितीत परक्याकडे पाठवलं, त्यांच्यापेक्षा हे चांगलं सांभाळू शकतील?
अगं हवा पालट.
हवा पालट करायला जगात अनेक स्थळं आहेत. अगदी महाबळेश्वर मधली हवा सुद्धा मुंबईपेक्षा चांगली आहे. शिवाय महाबळेश्वर जवळही आहे. हवा पालट करायला जगाच्या कोपऱ्यात अनेक ठिकाणं आहेत. इथे तिला पाठवलंय ना ते हवा पालट म्हणून नाही, नशीब पलटावं म्हणून. लक्षात घ्या, केतन त्यांच्या नजरेत जावई म्हणून आधीपासूनच बसला होता. इथे तिला पाठवलंय ना ते हवा पालट म्हणून नाही, नशीब पलटावं म्हणून. लक्षात घ्या, केतन त्यांच्या नजरेत जावई म्हणून आधीपासूनच बसला होता. आता त्या जुन्या इच्छेला नवी पालवी फुटली असेल.
सलोनी, अगं ते कुठल्या स्थितीत आहेत आणि तू काय?
तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःचा गळा घोटण्यात ना एक्सपर्ट आहात.
डोळे असून आंधळे आहात. हवा कुठल्या बाजूला वाहते ह्याचा अंदाज घ्या.
सायली, सलोनीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
दीदी, तूही तिचं बोलणं
थांब, ती जे काही बोलते त्या तिचा काय स्वार्थ आहे?
मान्य आहे, म्हणजे खरं तर पटतंय मला तिचं म्हणणं, पण अशा विचारांनी घाबरायला होतं ग म्हणून.
संकटांकडे पाठ फिरवली की संकट संपतात का? चाल ढकल केली की ती टळतात का?
सलोनी, अगं एवढा शहाणपणा कुठून मिळवलास?
शहाणपणा ठाऊक नाही, पण मनाला जे पटतं तेच बोलते आणि तेच करते. मी हे नाही बोलत की मी बरोबर असेन, पण आता मला जेव्हा काही गोष्टी कळतायत तेव्हा मी दुसऱ्यांच्या ओंजळीने पाणी का पिऊ? माझ्या बोलण्याचं अप्रूप वगैरे वाटून अचंबित होऊ नका. माझं एवढंच सांगणं आहे की स्वतःचे रस्ते शोधा, धोके ओळखा.
दीदी, पण आपण या हर्षदाच्या केसमध्ये काय करायचं आता?
मी ना कुठेतरी वाचलंय, आपण लोक ना खेकड्यासारखे असतो. आपल्याला सगळ्यांनाच पुढे जायचं असतं, म्हणून मग आपण आपल्या तंगड्या एकमेकांमध्ये अडकवतो आणि मग सगळे एकत्रच कोसळून पडतो. त्यामुळे ना तू दीदीचा हात सोड, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह कर, तुला रस्ता नक्की मिळेल. दीदी समोर तिच्या समस्या आहेत, त्यांच्याशी लढायला तिला मोकळं सोड.
तू म्हणालीस माझ्या पुढे माझे रस्ते आहेत. माझे कोणते रस्ते ग बाई?
आता विषय निघालाय म्हणून बोलते. आज दुपारी क्लासमधून येताना मला एक पत्रकार भेटला होता.
काय ना की तुमच्या बहिणीबद्दल म्हणजे सियाबद्दल गायब होण्याची बातमी मला योगायोगाने तुमच्या बहिणीच्या ऑफिसमध्येच कळली, म्हणजे सुरेखाच्या. त्याबद्दल मी तिला विचारायचा प्रयत्नही केला, म्हणजे तिला विचारलं, पण तिने काय मला मदत केली नाही. तुमच्या बहिणीने मला काही मदत केली नाही.
हो, पुढे बोला.
अहो म्हणजे का केली नाही वगैरे असं काही विचारायचं नाही आहे तुम्हाला?
एक पत्रकार दीदीच्या ऑफिसात गेलेला, जो सियाला शोधण्यात मदत करायला तयार झाला, पण त्याला सुरेखा दीदीने काहीही मदत करण्यास आणि त्याच्याकडून मदत घेण्यास नकार दिला. का?
दीदी, तू पत्रकाराला मदत करायला नाही म्हणालीस? अगं विचार कर, तो कशा प्रकारे ही बातमी पब्लिश करेल.
माझी पूर्ण ओळख म्हणजे मी गिरीशचा भाऊ आहे.
ओ, इथे येण्याचं कारण?
तुम्हाला एक सूचना करायची होती.
करा.
इथून पुढे माझ्या भावाला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब होईल. ही विनंती आहे, धमकी द्यायला लावू नका.
बारा वाजून गेलेत, झोपूया आपण. दोघींचं भरपूर ऐकलंय, आता बऱ्या बोलाने निघा, नाहीतर मग.
सायली, मोठ्यांचं नेहमी ऐकणं गरजेचं आहे.
असंच काय नाही, कधी कधी बालहट्टही असतो ना. त्या पत्रकाराचं नाव काय ग?
हरीश देसाई.
हरीश देसाई.
तू त्याला काय सांगितलंस?
काहीच नाही, अनोळखी आहे तो, पटकन विश्वास कसा ठेवू? त्याला म्हटलं परत भेट, मग बघू.
म्हणजे तू त्याला परत भेटणार आहेस?
असं नुसतं बोलले, कधी कुठे ते नाही सांगितलं. आता उद्यापासून मी दुसऱ्या रस्त्याने क्लासला जाईन. जर तो खरोखर पत्रकार असेल ना तर काढेल मला शोधून.
आणि त्यांनी तुला शोधून काढलं तर?
मग जेवढं मला माहिती आहे तेवढं सगळं सांगेन.
तुला माहितीये तेवढं सियाबद्दल?
मी त्याला हीच हिंट दिली, म्हटलं चुकीचा रस्ता पकडलायस. मी काय बोलते त्याला कळलंच नाही, पण मला एक कळलंय, ह्याचा रस्ता पकडून ना आपण आपल्या सियाच्या शोधास गती देऊ शकतो.
काय माहिती ती आता मिळते की.
दीदी,
वेळ आशेची किरण मिटवून निराशेचा अंधार पसरवते. आता मला वाटू लागलंय.
तुमच्या लोकांचं ना मला कळतच नाही.
अगं पण ही स्थिती.
कसली स्थिती? स्थितीचाच विचार करायचा असेल ना तर सियाच्या स्थितीचा विचार करा. ती कशी असेल, कुठे असेल, कसल्या परिस्थितीत असेल ह्याचा विचार करा. तिच्यापर्यंत पोचायचा कुठलाही मार्ग सोडू नका. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात.
सलोनी काय वेळ गोंधळात टाकताय ग. काही महिन्यापूर्वी जे काम दीदी करायची ना ते आज तू करतेस, आम्हाला आधार देतेस.
ए, मी काही आधार वगैरे देणार नाहीये. मला जे वाटलं ते मी बोलले, बाकी तुमचं तुम्ही बघून घ्या. Good night.
तुम्ही रस्ता योग्य पकडलाय, पण
हाती काय लागेल ठाऊक नाही. <laughs> बरोबर?
बरोबर तुम्ही पाहिलंच आहे ती मुलगी कशी आहे ते. आग आहे आग. अहो माझी बोलती बंद करते, माझी.
आजही केलीच की.
हो तुमचं ठीक आहे, आम्ही मोठमोठ्या गुंडांची बोलती बंद करतो.
आम्ही सुद्धा मोठमोठ्या धेंड्यांची बोलती बंद करतो. नाही म्हणजे तुमच्या बंदुकीतला गोळीला लोक घाबरतात, तसंच आमच्या लेखणीतल्या बोलीलाही घाबरतात.
<laughs> बरोबर आहे. म्हणून आपल्या दोघांची हवा काढणाऱ्या मुलीला तुम्ही माहिती काढायला वापरताय.
तीच तर माझी खासियत आहे साहेब. काय ना, कठीण केस सोडवायला मला आवडते. नाही म्हणजे तुम्हाला ही केस सुटेल की नाही माहिती नाही, पण मी मात्र ही केस सॉल्व्ह करीन.
अच्छा, तुम्ही सरळ सरळ चॅलेंज करताय?
तसंच समजा.
इन्स्पेक्टर चव्हाणला चॅलेंज?
लिहून देऊ म्हणजे काय ना, एक केस लवकर सोडवण्याची आग तुमच्या मनात भडकेल.
अच्छा,
मनात कुठेही थोडीशी मरगळ दाटली असेल ना, ती दूर होईल. घ्या हे चॅलेंज.
सगळी तिरकीच लोक भेटू लागली आहेत. चला, घेतलं चॅलेंज. बघू कोण लवकर या सिया मिस्ट्री केसची मेख सोडवतोय.
ये होई ना बात. पण एक गोष्ट मात्र कसोशीने पाळायची, आपापल्या माहितीची देवाणघेवाण प्रामाणिकपणे करायची, काहीही लपवायचं नाही.
डन. एक माहिती आत्ताच देतो. त्या घरात काकी म्हणून एक कळीचा नारद आहे. अनेक रहस्यांचं मूळ आहे. माझ्या या यादीत वरच्या श्रेणीत त्यांचं नाव आहे.
हम्म, हे बरं केलं, नाहीतर मला कळत नव्हतं की त्या सलोनीला परत कसं गाठायचं. आता थेट त्यांच्या घरावरच मोर्चा. चला आता मला निघायला हवं, रात्रही बरीच झाली आहे. तुम्हालाही घरी जायचं असेल. Good night.
All nights are not good Harish साहेब. चला मी तुम्हाला सोडतो आणि मग बघूया आजची रात्र कोणाच्या मागे राहणं आमच्या नशिबात आहे.
बरं झालं मी पोलिसात नाही गेलो.
<laughs> चला.
चला.
काय करायचं खरंच काही कळत नाही. वाटलं तर तुमच्याकडे ती जाईल. तुमच्या घरी माणसांचा राबता असतो, त्यामुळे ती परत माणसात येईल. विधात्यानं तिच्या नशिबात काय लिहून ठेवलं आहे काही कळत नाही.
अण्णा अण्णा हे बघा, तिच्यावर आघातच असा झालाय ना की त्याच्यातून तिला सावरायला वेळ लागणार. आपल्याला धीर हा धरावाच लागेल. सगळ्यांनीच हातपाय गाळले तर कसं चालेल?
केतनची आई, खरंच सांगतो, तुम्ही केतन आहात म्हणून, नाही तर खरंच मी काय केलं असतं.
अहो माणुसकी म्हणून काही आहे की नाही? माणुसकी वगैरे काही नाही हा, माझाही त्याच्यात स्वार्थ आहे.
स्वार्थ?
हो अण्णा, तुम्हाला म्हणून सांगते, मला केतन मोठ्या नवसाने झाला. त्याच्या आधी आणि नंतर मला परत मूलही झाले नाही. मला मनापासून एक मुलगी हवी होती. देव ज्या घरात खायची समस्या असते ना त्याच घरात पाच पाच सहा सहा मुलं देतो. आमच्याकडे सगळं आहे तर मुलांचीच कमी आहे. हर्षदा आली आणि माझी मुलीची इच्छा पूर्ण झाली. मी तिला माझी मुलगीच समजते. अण्णा, मी फार हळवी होत नाही हो, माझा स्वभावच नाही तो. पण हिमांशूच्या वेळी पुण्याला आले आणि हर्षदाची अवस्था बघून अगदी गैवरून गेले. माझ्याकडे असताना त्यांच्या त्या विवाहाच्या नाटकामुळे ती घाबरून होती, पण बाकी कशी वागायची जणू खरोखरच माझी सून आहे. मला एवढंही काम करून द्यायची नाही. आता केतन खरं लग्न कुणाशीही करो, पण माझी सुनेची आणि मुलीची इच्छा हर्षदाने पूर्ण केली आणि म्हणून तिला मी इथे हट्टाने घेऊन आले आणि तिला बरं करूनच मी पाठवेन.
केतनची आई, तुम्ही विषय काढलाच आहात म्हणून बोलायची हिंमत करतो. तुम्ही तिला मुंबईला घेऊन गेलात आणि मला वाटलं की नाही, काही नाही काही नाही काही नाही.
अण्णा, जे तुम्हाला वाटलं ना तेच मला वाटलेलं, पण केतनचं प्रेम सायलीवर आहे आणि मला त्यांच्या प्रेमाआड यायचं नाही. अण्णा, तुम्ही काळजी करू नका, मी तिला ठीकही करेन आणि तिच्यासाठी चांगलं स्थळही बघेन.
असं झालं ना केतनची आई, तर मी तुमचा जन्माचा ऋणी राहीन.
अहो अण्णा, ऋण वगैरे काही नाही, पोरीचं भलं हो एवढीच माझी इच्छा आहे.
आणि ही इच्छा पुरी व्हावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. बरं, मी फोन ठेवते. केतन तिला फिरायला घेऊन गेलाय. कोणत्याही क्षणी ते इथे येतील.
हो, पण केतनच्या एक्झाम्स चालू आहेत ना?
अहो, फिरण्याने तोही थोडा फ्रेश होईल.
बरोबर आहे. परत परत तुमचे आभार मानायची लाज वाटते, पण काळजी घ्या मुलीची.
बर.
ठीक आहे.
हर्षदा केतनला हिमांशू समजू लागली आहे हे जर अण्णांना कळलं असतं तर त्यांची काळजी अजून वाढली असती. देवा, ह्या सगळ्यातून पोरीला सुखरूप बाहेर काढ.
तुला नेमकं काय विचारायचंय मला कळलं नाही.
तुम्हाला खरंच कळलेलं नाहीये?
नाही.
माझं ऑपरेशन झालंय की अबॉर्शन?
आणि स्वप्नात कोणाला बघितलं माहिती आहे? हिमांशू.
केतन?
हो खरंच मला मिळाला. त्याची एक अनमोल ठेव तो मागे ठेवून चाललाय.